सर्व माझ्या कंधार लोह्यातील पत्रकार मित्रांचं महाराष्ट्र राज्य समिती एम आर एस पक्षाच्या वतीनं मनापासून स्वागत. खरं तर आज आपल्या सगळ्या मंडळींना बॅनर लाईन द्यायसारखी काही भांडवल नाही. आपल्याला सगळ्यांना निमंत्रित करण्याचं विशेष भाग म्हणजे सात आठ महिन्यापूर्वी काही विशिष्ट महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीमध्ये आम्हाला नव्या महाराष्ट्र राज्य समिती एम आर एस या नव्या पक्षाची स्थापना करावी लागली. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागील दीड दोन वर्षामध्ये निवडणुकीच्या अगोदर अबकी बार किसान सरकार ही घोषणा घेऊन तेलंगणाचे मुख्यमंत्री के सी आर साहेब महाराष्ट्रात त्यांचा पक्ष घेऊन आले आणि त्यांनी जी काही भूमिका मांडली ती तमाम महाराष्ट्रातल्या शेतकरी समाजाला किंवा सर्व समाज घटकांना सर्व स्तरातल्या एकूण राज्याच्या विकासाच्या बाबतीतले जे काही मुद्दे आहेत ते फार मोठ्या प्रमाणावर अपील आहे. आणि आता आपल्यातल्या जुन्या जाणत्या किंवा नवोदित पत्रकार मित्रांना माहिती आहे की गेली चार दशक मी तुमच्या आपल्या या क्षेत्रामध्ये किंवा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. विशेषतः प्रामुख्याने शेतकरी माणसाचं किंवा कष्टकरी माणसाचं जीवन सुसह्य व्हावं, त्याला माणूस म्हणून जीवन जगता यावं, यासाठी त्याच्या कष्टाला मोबदला मिळावा, हे या चळवळीचा मूळ आधार होता. आता त्या गोष्टीला जवळपास चार दशक होत आले.
ते धागा धरून काम करण्याचा आमचा आमच्या सहकार्याचा राज्यातला तो प्रयत्न आहे. पण कर्मधर्म संयोगाने तो तेलंगणातल्या के सी आर साहेबाचा प्रयोग अयशस्वी झाला आणि मधल्या काळामध्ये जे काही पंधरा वीस लाख सदस्य नोंदणी किंवा डायरेक्ट थेट झाली होती, त्याच्यातली जी काही राजकीय न्यूसन्स म्हणण्यापेक्षा राजकीय अस्तित्व असणारी पाच पन्नास हजार मतं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये असणारी माणसं ज्या पक्षाकडून आली होती, बऱ्याच ठिकाणी जिकडं तिकडं सेट झाली. पण जे छोटी मोठी कार्यकर्ते आहेत, जे जिल्हा परिषदा लढवतात, पंचायत समित्या लढवतात, ग्रामपंचायती लढवतात, पालिका लढवतात, या सगळ्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं पडलं की आता आपण काय, आणि सगळ्यांच्या अनुमते आपण तो एक नवीन प्लॅटफॉर्म त्याच आयडिओलॉजीला धरून उभा केला. मध्ये एक तारखेला औरंगाबादला मराठवाडा पातळीवरली बैठक झाली संभाजीनगरला. त्याच्या अगोदर नांदेडला एक राज्याची कार्यकारिणी झाली. आज आपल्या सगळ्यांना एकत्रित बोलवण्याचं कारण म्हणजे आज सकाळी आम्ही आमच्या बाचोटी येथे पाच तारखेला होणाऱ्या आमच्या रसाळी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सगळं गावकऱ्यांना एकत्र बोलावलं होतं आणि सहज त्या कार्यक्रमामध्ये मला आठवण झाली, आमचे त्या काळातले ज्येष्ठ नेते, शेतकरी विषयाचे अभ्यासक विजय जावंधिया, मला वाटते वर्ष ते एकोणीसशे पंच्याऐंशी असेल, पूर्वी शेतकरी चळवळीत काम करत असताना आमची एक पद्धत होती की साधारण ऑक्टोबर ते जून किंवा ऑक्टोबर ते मे जी काही चळवळीतले अधिवेशन असतील, आंदोलन असतील, शिबिरं असतील, मेळावे असतील, जी काही मुवमेंट आहे ती वर्षभर कार्यकर्त्यांनी संघटनेच्या आदेशाप्रमाणे करायची आणि साधारण सात जूनच्या आसपास मग आम्ही एकत्र जमायचं, त्याला बाचोटीला म्हणण्यापेक्षा कुठेही जी कार्यकारिणी असेल, नंतर नंतर बाचोटीला आम्ही जमायला लागलो. आणि मग तिथं रसाळी भोजन झाल्यानंतर आम्ही त्यांना सांगायचं की आता जा सगळे, आता मायबापाला काम करू लागा, शेतीबारीची कामं करा, नाहीतर हे छातीवर बिल्ला लावून मायबाप म्हणतील की हे कडू काही आमच्या कामाचा राहिला नाही, बोंबलत बाहेर फिरायला आहे असं म्हणतील. मायबापालाही मदत होते, शेती भातीची कामं करा आणि दोन ऑक्टोबरला आम्ही तुम्हाला पुन्हा कॉल देऊ. म्हणजे जे काही पुढची दिशा आंदोलनाची चळवळ अशी ती एक पद्धत होती. आज ते गावामध्ये गेल्यानंतर स्मरण झालं की मला वाटते ज्यांना डॉक्टर मनमोहन सिंग देशाचे माजी प्रधानमंत्री, त्यांना त्यांनी वायफळला बोलवलं त्या विजय जावंधे यांनी त्याच्या गावी, आणि तिथूनच देशातल्या शेतकऱ्याच्या एकाहत्तर हजार कोटीच्या कर्जमाफीला शिक्कामोर्तब. म्हणजे ही सगळी जुन्या पद्धतीची परंपरा असलेली त्या पाच तारखेच्या रसाळीचं आपल्याला निमंत्रण द्यावं आपल्या सगळ्या मित्रांना, आणि विशेषतः सात जून नंतर पक्षाच्या बांधणीसाठी बाहेर पडावं. आता तर लोकसभा विधानसभा नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि छोटे मोठ्या कार्यकर्त्यांना आयुष्यभर काम करत असताना सार्वजनिक क्षेत्रामध्ये निवडणे हारणे भाग वेगळा, पण निवडणुकीच्या निमित्ताने लोकांसमोर जावं, आपली भूमिका मांडावी असं प्रत्येक कार्यकर्त्यांना वाटत असते. आम्ही असं ठरवलंय की तसं राज्यभरामध्ये वेगवेगळ्या विभागात सोलापूर, अमरावती आणि जिल्हावार संघटना बांधणीचं काम सुरुवात झालेली आहे, पण आपल्याही जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये किंवा आपल्या कंधार लोहा तालुक्यामध्ये या राज्याची आत्ताची राजकीय, सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती लक्षात घेता सत्तेतली माणसं काही बोलत, परवा आलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न हे सहाव्या क्रमांकावर गेलेलं आहे. हे देशातलं एक नंबरचं राज्य जरी म्हणत असले तरीही सरकारी आकडेवारी आहे.
आपल्या पाठीमागून एम पी सारखं राज्य, कर्नाटक सारखं राज्य, तेलंगणा सारखं राज्य शेती सिंचनात पुढे गेलेले आहे. म्हणजे जिथून विकासाचं सूत्र चालू होते, ज्याला पॉवर जनरेशन म्हणतो, ऊर्जा म्हणतो, ऊर्जा क्षेत्रात महाराष्ट्रा इतका शॉर्टफॉल कुठेही नाही. हे अनेक राज्य याला ओलांडून पुढे गेले. शिक्षणाच्या बाबतीत तर वरील अनेक राज्य केरळासारखे आपल्या पुढे आहे. म्हणजे दरडोई उत्पन्नापासून ते विकासाचं गंगोत्री जिथून चालू होते अशा महत्त्वाच्या शिक्षण, ऊर्जा आणि सिंचन या क्षेत्रात जर आपल्या शेजारचे राज्य पुढे जात असतील तर याचा अर्थ महाराष्ट्रातली राजकीय, सामाजिक आणि विकासात्मक परिस्थिती नीट नाही. आणि या महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी, समृद्ध महाराष्ट्र उभा करण्यासाठी आम्ही एक पंचसूत्री कार्यक्रम हाती घेऊन गाव तिथं शाखा करण्याचा निर्णय घेतलाय. आम्हाला वाटते की या विचाराची, या आयडिओलॉजीची, या कार्यक्रमाची महाराष्ट्राला तर गरज आहे, पण आपल्याही क्षेत्राला गरज आहे. हेही आपल्या समोर त्याचंही निवेदन करता यावं. अशा दोन तीन अनुषंगाने आपल्याला बोलावण्याचं कष्ट दिले. मधल्या काळात बऱ्याच दिवसापासून आपला संवाद, थेट संवाद, म्हणजे बी आर एसच्या मधल्या काळामध्ये थेट संवाद आपला नव्हता. आणि माझी एक पद्धत आहे की कुठलाही जेव्हा आपण पत्रकार मित्रांना बोलवतो त्यावेळेला काहीतरी एखादा नवीन विषयाची मांडणी म्हणा किंवा नवीन एखादा इश्यू किंवा एखादी कृती कार्यक्रम म्हणा त्यांना देता यावा किंवा सांगता यावा, तरच आपण तसा तर वैयक्तिक एकमेकाशी आपला संवाद, भेटीगाठी असतातच. एरवी कुठल्याही जुजबी विषयावर आपल्याला एकत्रित बोलवावं आणि काहीतरी गप्पा गोष्टी कराव्या अशी काही सुरुवातीपासून मानसिकता नाही. मला यावेळी आपल्या सगळ्यांचे एक विशेष आभार मानायचे की आज त्याला चार दशक होत आहेत. मी बाचोटी गावातून निघालेला एक छोटा कार्यकर्ता, पण विशेषतः आज तर माध्यमांना आणि मीडियाला तर महत्त्व आहेच आहे, पण त्याही काळामध्ये एखाद्या वर्तमानपत्रात बातमी आली तर महिना महिना ते लांबणीमध्ये ठेवून वाचायची पद्धत होती.
एखाद्या चांगल्या अखबारमध्ये किंवा वर्तमानपत्रात बातमी, आणि वर्तमानपत्रातली बातमी म्हणजे जशी जणू काही आकाशवाणीच आहे, इतकी त्याच्यातली विश्वासार्हता आणि सत्यता होती. पण मी छोटा कार्यकर्ता जरी असलो तरी विशेषतः कंधार लोह्यातून जरी इथून त्याचा उगम झाला असेल या चळवळीचा किंवा पुढे निघाला असेल, थांब रे थांब थोडं पाच, जे काही चार दशकामध्ये करता आलं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हजारो सवंगडी मिळवता आले, राज्यभर आंदोलनं उभा करता आली, शेकडो दिवस त्या विषयासाठी हजारो लाखो माणसं तुरुंगात गेली, एवढी मोठी देशातली मुवमेंट किंवा चळवळ उभा करता आली. त्याची सुरुवात मला वाटते आज आपले किरोड्याचे आपले गोदातीरमध्ये काम करत होते सुरेशराव, सुरेशराव दिसत नाही, त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला गोदातीरमध्ये माझ्यावर लेख लिहिला होता, चौऱ्याऐंशीचा, आणि मातीशी इमान राखून असं काहीतरी त्याचं हेडिंग होतं, मातीशी इमान राखून शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी लढणारा शंकर धोंडगे असा काहीतरी चौऱ्याऐंशीचा लेख, म्हणजे आता त्याला जवळपास चाळीस वर्ष होऊन गेली. हे काम सगळ्या कुठलीही राजकीय वारसा आणि पार्श्वभूमी नसलेल्या एका सामान्य शेतकऱ्याच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी वर्षानुवर्ष आपल्या सगळ्या प्रतिनिधींनी, आपल्या सगळ्या मित्रांनी ताकद दिली किंवा ते आशीर्वाद दिले किंवा ती भूमिका घेतली. हेच नाही तर सबंध महाराष्ट्रभर अनेक जणांनी ते केलंय. म्हणून या विषयाला राष्ट्रीय पातळीवरचं स्वरूप किंवा राष्ट्रीय पातळीवर या विषयाला नेता आलं असं मला वाटते. मी या बाबतीतला आपला विशेष आभारी आहे. बाकी गोष्टी तर चालत असतात, आपल्या क्षेत्रात चालतात, सार्वजनिक क्षेत्रात चालतात, पण आपल्या कर्मभूमीत, आपल्या मायभूमीत जे काही कळीचे प्रश्न आहेत, विशेषतः महत्त्वाचे प्रश्न आहेत, जिव्हाळ्याचे आहेत, विकासाचे आहेत, या सगळ्या प्रश्नाला अनेक जण आपल्यात असे आहेत की त्याला मन लावून ते ऐरणीवर आणण्यासाठी किंवा त्याला रस्त्यावर आणण्यासाठी काम करतात. मला तुमच्या सगळ्यांचा अभिमान आहे. मी आधीच सांगितलं की आज आपला टी आर पी वाढेल असा काही कार्यक्रम नाही आणि दरवर्षी यावर्षी तशी आंब्याची सुगी आमची पंचवीस टक्केच होती. सगळ्या महाराष्ट्रात, गुजरात, कर्नाटक हवामान बदलामुळे झाली. यावर्षी निर्यातही झाली नाही. फक्त एक पहिली गाडी गेली इंग्लंडला, त्याच्यामध्ये वीस टक्के रिजेक्शन निघालं आणि पाकिस्तानच्या युद्धामुळे मग ते बी सगळे थांबले. पण आपली एक परंपरा आहे, आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना आंब्याच्या पेटीची भेट द्यावी, आपल्या संग संवाद करावा आणि पाच तारखेच्या रसाळीचं आपल्याला प्रेमानं निमंत्रण द्यावं यासाठीच आपल्याला बोलवण्याचे कष्ट घेतले. धन्यवाद. आपल्या येण्यामुळं आमचा आमचं मन भरून आलं. निश्चितपणे अशा गोष्टी ऊर्जा देणाऱ्या आहेत आणि चळवळीतल्या माणसाचं असं असते की ते चार चौघाच्या खांद्यावर जाऊ देतो, ते काही थांबत नसते. राज्याला आत्ताची स्थिती बघितली तर समाजकारणात, राजकारणात तुमच्या आमच्यासारख्याची गरज आहे, इतकं मला कळते. पुढे जाऊ. धन्यवाद.
पंचसूत्री कार्यक्रम राबवायचा आहे, त्याच्यामध्ये गाव केंद्र शाखा विभाग चार.
आपल्या थोडं याच्यामध्ये दिलेत, काय म्हणतात ते, तुम्हाला प्रेस पत्र मिळाले नसेल. सर्वसाधारण शेत शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र, ईव्हीएम मुक्त निवडणुका, शेती सिंचन आरोग्य शि शेती शिक्षण आरोग्य सिंचन वीज उद्योग यांच्यासाठी भरीव अर्थसंकल्पीय तरतूद आणि सर्वांना तन सुलभ तंत्रज्ञान उपलब्धी, शेतकरी कष्टकरी कामगार बेरोजगार युवक व महिलांना कायदेशीर संरक्षण, असं सर्वसाधारण ही सुरुवातीला पंचसूत्री आहे. आमचं ज्या दिवशी आता पहिलं अधिवेशन होईल, कारण एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या अधिवेशनात या कार्यक्रमाची व्याप्ती वाढेल. पण आता त्या अधिवेशनानंतर आम्ही सदस्य नोंदणी वगैरे बाकीचे पुढचे कार्यक्रम घेऊ. पण हे सुरुवातीला गाव शाखा करणे, संघ तुमची आयडिओलॉजी काय, तुमची भूमिका काय, तर हे सुरुवातीला एक पंचसूत्री कार्यक्रम घेऊन आम्ही जाणार.
स्थानिक स्वराज्य संस्था.
स्वबळावर लढणार की कोणासोबत युती करणार?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्था आता तिथल्या तिथल्या राजकीय परिस्थितीनुसार आहे. त्या त्या जिल्ह्यामध्ये आता परवा कार्यकारिणी आमची संभाजीनगरला झाल्यानंतर जर समविचारी पक्ष असतील आणि तिथं आघाडी करणं हिताचं असेल तर आघाडी करून सुद्धा समविचारी पक्षासोबत आम्ही लढू.
असं कोणाचं बोलणं झालंय का?